नमस्कार मित्रांनो, मी आज तुम्हाला घरी केलेली सप्तधान्याची स्लरी याबद्दल माहिती दे देणार आहे. आणि उद्या हा व्हिडिओ मी ज्यावेळेस कांद्याला रिझल्ट येणार त्यावेळेस मी अपलोड करणार आहे. आज खरं पाहिलं तर मी एकटाच आहे, व्हिडिओ काढायला कोण नाही, पण तरी मी आता व्हिडिओ काढतो आणि ज्या ठिकाणाहून व्हिडिओ काढला त्याच ठिकाणाहून रिझल्ट आल्यानंतर मी तुम्हाला व्हिडिओ टाकणार आहे. ही सप्तधान्याची स्लरी कशी बनवली हे पण तुम्हाला माहिती देणार आहे. आणि आज मी हा सप्तधान्याची स्लरी ओके पाणी चालू केलं आहे आणि ही सप्तधान्याची स्लरी मी आज कांदा पिकाला आंबोणीला सोडत आहे. आणि याचा रिझल्ट काय आहे काय नाही, मस्तपैकी अशी ती स्लरी पांढरी सुपीक झाली आहे. मित्रांनो, चाळीस लिटर स्लरी आणि एक दोनशे लिटर पाणी घेऊन अशी मी स्लरी सोडित आहे. आणि विशेष म्हणजे तुम्हाला जो व्हिडिओ अपलोड करणार आहे हाच प्लॉटचा करणार आहे आणि ह्याच जागेवरून करणार आहे. आणि हे पहा, हे तुम्हाला खुणा दाखवतो, म्हणजे जे टायमाला रिझल्ट येईल त्या टायमाला ह्या खुणा दाखवूनच मी तुम्हाला व्हिडिओ अपलोड करीन. शेतकऱ्याचा जो खताचा खर्च आहे कसा कमी करता येईल आणि शेतीवरचा खर्च कसा कमी करता येईल यासाठी मी डॉक्टर संतोष चव्हाणच्या मार्गदर्शनाखाली हे प्रयोग करत आहे. आणि याचा जर रिझल्ट आला तर मी हा व्हिडिओ तुम्हाला मी अपलोड करणार आहे. मित्रांनो, सुंदर असा या स्लरीचा रिझल्ट आला आहे. तुम्ही पहा, कांदे एकदम छान आहेत. आणि मागच्या वेळेस तुम्हाला म्हणलो होतो मी की हे बांबूची खूण दाखवतो तुम्हाला. हे पहा बांबूची खूण. तर ही स्लरी बनवायची कशी हे मी तुम्हाला आता सांगत आहे. या स्लरीमध्ये बनवताना काय करायचं, एक लिटर सॉरी एक किलो ज्वारी, एक किलो बाजरी, एक किलो तांदूळ, एक किलो गहू आणि डाळी जर दहा प्रकारच्या असेल तर शंभर ग्रॅमप्रमाणे घ्यायच्या आणि पाच डाळी भेटल्या तर दोनशे ग्रॅमप्रमाणे घ्यायच्या. असं पाच किलो धान्य एकत्र करायचं. आपण जे दा गिरणीचं पीठवर जे भाकरीसाठी दळवतो अशा गिरणीवरून दळून आणायचं. तर एक टिपाड घ्यायचं, त्या टिपाडामध्ये हे सगळं पीठ टाकायचं आणि साधारणतः टिपाड एक दहा पंधरा लिटरनंतर साहित्य बसन असं पाणी कमी ठेवायचं. त्यानंतर त्यामध्ये पाच लिटर गाईचे गोमूत्र, पाच किलो गूळ आणि पाच लिटर ताक असं मिश्रण एकत्र करायचं आणि दोनशे पूर्ण टिपाड भरून घ्यायचं. आणि पूर्ण टिपाड भरून घेतल्यानंतर दररोज सकाळ संध्याकाळी ते टिपाड हलवत राहायचं. म्हणजे एकदा सकाळी एकदा संध्याकाळी असं हलवत राहायचं. आणि आठ दिवस कंप्लीट झाल्यानंतर किंवा सात दिवस कंप्लीट झाल्यानंतर एकरी चाळीस लिटर असं द्रावण ते सोडायचं. कोणत्याही पिकाला सोडा, ऊस पिकाला सोडा, कांदा पिकाला सोडा, कोणत्याही पिकाला सोडा. आणि हा फार सुंदर रिझल्ट येतो आहे. आणि रिझल्ट आल्यानंतर म्हणजे खरं पाहिलं तर मी डॉक्टर संतोष चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली शेती करत आहे आणि शेती करत असताना शंभर टक्के रिझल्ट येतात आणि आपल्या शेतीवरचा खर्च कमी होतो, खताचा खर्च कमी होतो आणि पिकास पीक देखील सुदृढ राहते. मी आत्तापर्यंत ह्या कांद्याला एकही स्प्रे घेतलेला नाही, रासायनिकचा एकही बुरशीनाशक आणि एकही कीटकनाशक घेतलेलं नाही. तरी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत पो पोहोचावा अशी माझी तळमळ आहे. आणि आमच्या चॅनलला असेच नवीन नवीन शेतीविषयक व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक करा, शेअर आणि शेअर करा आणि सबस्क्रायबर करा. धन्यवाद.